आज मी ओल्या खोबऱ्यांची वडी बनवणार आहे, तेही फक्त तीन इंग्रेडियंट्सचा वापर करून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये दोन कप किसलेलं ओलं खोबरं घ्यायचं आहे. यामध्ये मी तूप किंवा तेल काहीही घातलेलं नाही. आपल्याला हे खोबरं कोरडंच भाजून घ्यायचं आहे. तर हे खोबरं मी पहिले किसून नंतर मिक्सरवरती थोडंसं फिरवून घेतले आहे. आता हे एक दोन मिनिटे परतून घेऊया. मीडियम फ्लेमवरती सतत हलवत आपल्याला हे खोबरं परतून घ्यायचं आहे. तर इथे हे खोबरं दोन मिनिटे मीडियम फ्लेमवरती परतून घेतले आहे. आता यामध्ये पाऊण कप साखर घालूया. आता हे साखर खोबऱ्याच्या किसमध्ये पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि साखर विरघळेपर्यंत आपण हे खोबरं परतून घेऊयात. तर इथे हे यातलं साखर पूर्णपणे वितळलेलं आहे. तर आता यामध्ये आपण बारीक रवा घालूयात. तर इथे मी दोन चमचे रवा घेतलेला आहे, कच्चा रवा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर रवा व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता मिश्रणला अजून दोन ते तीन मिनिटे मीडियम फ्लेमवरती परतून घेऊयात. तर इथे हे मिश्रण दोन तीन मिनिटे परतून घेतले आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि ह्या मिश्रणला थोड्या वेळ थंड होऊ देऊयात. मिश्रण थंड झाले की आपण याचे वड्या अशा प्रकारे बनवून घेऊयात. हे वडे सात ते आठ दिवस चांगले राहतात, खराब होत नाही. तर अशा प्रकारे इथे नारळाच्या वड्या तयार आहेत. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.